नमस्कार, भारतीच्या स्वयंपाकघरात तुमचं स्वागत आहे. आज बनवणार आहे मी मकर संक्रांत स्पेशल तिळगुळाचे लाडू. परफेक्ट प्रमाण आणि सॉफ्ट असे लाडू मी आज बनवणार आहे. कडक बनवले तर दातांनाही त्रास होतो, तर सॉफ्ट कसे बनवायचे, गुळाचा पाक कसा करायचा आणि हाताला चटके न लागता लाडू कसे ओवळायचे हे मी तुम्हाला सगळं सांगणार आहे. त्यासाठी मी एक वाटी तीळ घेतलेले आहे, एक वाटी गूळ घेतलेला आहे, पाव वाटी शेंगदाणे घेतलेले आहे आणि अर्धा चमच मी वेलची पूड घेतलेली आहे. प्रथम कढईत आपण शेंगदाणे भाजून घेणार आहोत. कमी गॅस करून शेंगदाणे मस्त खमंग असे भाजून घ्यायचे आहे. आता मी तीळ भाजून घेणार आहे. एक वाटी तीळ आहे. तीळसुद्धा आपण कमी गॅस करून भाजून घ्यायचे आहे, परतत राहायचं आहे. बघा आपली तीळ तडतडत आहे. तडतडली की समजून जायचं तीळ भाजली गेली. तडतडली तरी दोन मिनटं आपण तीळ भाजणार आहोत. खमंग कमी गॅस करून खमंग अशी तीळ भाजून घ्यायची आहे. तीळ अशी बघा आपली फुलली आहे मस्त आणि तडतडते पण आहे मध्ये मध्ये, तर चाळतच राहायचं आहे. आता मी तीळ काढून घेतलेली आहे एका बाउलमध्ये. शेंगदाण्यांची साल काढून घेतलेली आहे आणि ते मी कुटून घेतलेलं आहे. तुम्हीसुद्धा अशा प्रकारे करू शकता. मिक्सरमध्ये बारीक होऊन जाता म्हणून मी कुटून घेतलेले आहे. बघा असं टेक्स्चर ठेवायचं आहे कुटा शेंगदाण्याचं. आता मी कढईत एक चमच तेल, एक चमच तूप टाकलेलं आहे आणि आपला गूळ टाकलेला आहे वाटीभर आणि त्यात मी दोन चमच पाणी टाकलेलं आहे. पाण्यामुळे आपले लाडू सॉफ्ट असे बनतात, कडक होत नाहीत. आता गूळ मेल्ट झालेला आहे. गूळसुद्धा आपल्याला परततच राहायचा आहे, चाळतच राहायचं आहे. आता पाच सहा मिनटं आपले झालेले आहेत. आता आपण बघूया पाक झालेला आहे का. बघा अशी गोळी बनलेली आहे. आपला पाक झालेला आहे आणि तो गूळसुद्धा मस्त फुललेला आहे आपला, त्याला मस्त बबल्स आलेले आहेत. आता आपण तीळ टाकून घेतलेले आहे, चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. कूटसुद्धा आपण टाकून घेतलेला आहे आणि चांगलं मिक्स करून घेणार आहोत. बघा अशा तऱ्हेने मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण वेलची पूड टाकून घेतलेली आहे आणि तीसुद्धा मिक्स करून घेणार आहोत. कमी गॅस केलेला आहे आणि आता मी गॅस बंद करणार आहे आणि मिक्सर आप आपला आता आपलं आता हे थंड होऊ देणार आहोत मिश्रण. आता थंड होऊ द्यायचं, थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे. आणि हाताला बघा पाणी लावलेलं आहे. दोन सेकंड आपण थंड होऊ दिलेलं आहे. आणि असे लाडू आपण गरम गरमच ओळायचे आहेत, पटापट घाई करायची आहे. हाताला हलकंसं पाणी लावायचं आहे, जेणेकरून हाताला चटके लागत नाही, ते मिश्रण हाताला चिपकत नाही. बघा असे गरम गरम लाडू ओळायचे आहेत, घाई करायची आहे थोडी. आणि बघा माझे हात कसे ह लालसर झालेले आहे. म्हणतात ना, आधी हाताले चटके मग मिळते भाकर, त्यातला हा प्रकार आहे. तर मी सगळे लाडू ओळून घेतलेले आहेत. बघा किती सुंदर असे लाडू आपले झालेले आहे, सॉफ्ट आणि सुंदर झालेले आहेत. तर अशा प्रकारे करून बघा, अप्रतिम होतात. आणि मकर संक्रांतीच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि माझी पुढची रेसिपी आहे मुखवास, ती मी टाकणार आहे, तर तीसुद्धा बघायला विसरू नका. ती पण आयु ती पण त्यात मी दाखवणार आहे तुम्हाला काय आहे ते. चला तर मग तिळगुळ घ्या, गोड गोड बोला आणि परफेक्ट असे लाडू तुम्हीसुद्धा करून बघा, अप्रतिम होतात. हे माझे वीस ते पंचवीस लाडू झालेले आहेत, मीडियम साईजचे मी केलेले आहेत. आणि बघा किती चमकसुद्धा किती मस्त आलेली आहे आपल्या लाडूंना, शाईन पण मस्त आलेली आहे. चला तर मग लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.